नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> सोलापूर येथील लोकमंगल फाउंडेशन सोलापूर आणि धाराशिव या दोन शहरात दरवर्षी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करते. या विवाह सोहळ्यात विवाहबद्ध होणाऱ्या नवदाम्पत्यास लोकमंगल फाउंडेशनतर्फे संसारोपयोगी साहित्य ही भेट दिलं जातं. धाराशिव येथे दोन हजार पंचवीसमधील मत चा हा सर्वधर्मीय सा सामूहिक विवाह सोहळा वीस एप्रिल रोजी दुपारी सव्वा बारा वाजता होणार असून तो छायादीप मंगल कार्यालयाच्या मैदानावर होणार आहे. या कार्यक्रमाला <clears throat> माजी मंत्री आणि लोकमंगल फाउंडेश फाउंडेशनचे मार्गदर्शक सुभाष बापू देशमुख, ह्या फाउ फाउंडेशनसाठी सतत कार्यरत असलेले माननीय श्री रोहनभैया देशमुख, लोकमंगल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी हा विवाह सोहळा यशस्वी होण्यासाठी आत्तापासूनच कामाला लागले आहे. या विवाह सोहळ्यात नाव नोंदणीसाठी नव्याण्णव तेवीस आठ शून्य शून्य दोनशे छप्पन या क्रमांकावर इच्छुक विवाह इच्छुकांनी किंवा ज्यांना या सामूहिक विवाह सोहळ्यात आपला विवाह लावून घ्यायचा आहे त्यांनी नाव नोंदणी करावी असं लोकमंगल फाउंडेशनतर्फे आव्हान करण्यात आलं आहे. या विवाह सोहळ्यासाठी येत्या मंगळवारी रोहनभैया देशमुख यांनी एका बैठकीचं धाराशिव शहरात आयोजन केलेलं आहे. काल हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षाचे संस्थापक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा नव्याण्णववा जन्मदिवस संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात अगदी उत्साहानं साजरा करण्यात आला आणि शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे प्रेमी यांनी त्यांना विनम्र असं अभिवादन केलं. धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, तुळजापूर, त्याचबरोबर उमरगा, कळंब, परंडा, भूम आणि जिल्ह्यातील अनेक गावातून शिवसैनिक आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या यांच्यावर प्रेम करणाऱ्यांनी हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यात अनेक ठिकाणी राष्ट्रीयकृत बँकांच्या शाखा नाहीत, त्यामुळं जनतेचं जनतेची हाल होत होते किंवा मग दूर जाऊन या बँकेतील कामाचा लाभ त्यांना घ्यावा लागत होता. यावर यासाठी गेल म्हणजे दोन हजार तेवीस साली जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तत्कालीन <clears throat> केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवतराव कराड यांना एक पत्र देऊन जिल्ह्यात राष्ट्रीयकृत बँकांच्या शाखा सुरू कराव्यात असं मागणी केलेली होती आणि या याचा मागणीचा पाठपुरावा ते करत होते आणि त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं असल्याचं दिसून येत असून जिल्ह्यात आठही तालुक्यात मिळून जवळपास एक्केचाळीस नवीन शाखा लवकरच सुरू होणार असून त्या ह्याच्यात बँक ऑफ बडोदाच्या Baroda, State Bank of India, Bank of India, Maharashtra Bank, Canara Bank, Central Bank, Punjab National Bank, Union Bank आदी राष्ट्रीयकृत बँकांच्या ह्या एक्केचाळीस शाखा असणार आहेत. कळंब तालुक्यातील शिराढोण या गाव गावात गावा गावाचा आसपासच्या वीस ते पंचवीस गावा गावांशी व्यवहार असतो आणि अशा गावात फक्त मराठवाडा ग्रामीण बँक आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अशा दोनच बँका होत्या. इतर रास बँका नसल्यामुळं आणि <clears throat> Maharashtra बँकेची सिस्टर कन्सर्न असलेली महा महाराष्ट्र ग्रामीण बँकच इथं असल्यामुळं लोकांना त्रास सहन करावा लागत होता. आता शिराढोणमध्ये ही बँक ऑफ बरोडाची शाखा लवकरच सुरू होईल असं दिसतंय. येरमाळा येथे येरमाळा येरमाळ्याचाही पंच जवळपास तीस पस्तीस गावाशी येथे सं गावांचा इथे संपर्क असतो आणि व्यवहार असतो आणि इथून प्रवास प्रवासासाठी ती पण येत असतात. येरमाळा गावात जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि स्टेट बँक ऑफ इंडिया अशा दोन दोनच बँका होत्या. त्यात ही स्टेट बँक ऑफ इंडिया ही एक एकमेवच राष्ट्रीयकृत बँक होती. आता येरमाळ्यात लवकरच बँक ऑफ महाराष्ट्राची पण शाखा सुरू होईल असं दिसतंय. एकंदरीत ह्या जिल्हाभरात ह्या एक एक्केचाळीस बँका ज्यावेळेस का सुरू होतील त्यावेळेस मग लोकांची बँकिंग व्यवहारासंबंधीची ओरड कमी होईल. तरीही त्या भविष्यात अपुऱ्याच पडतील हेही नक्कीच. त्यामुळं वारंवार यासाठी जिल्हा प्रशासनानं आणि जनतेनं पण पाठपुरावा कर पाठपुरावा करणं आणि त्यासाठी हालचाली करणं गरजेचं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.